नमस्कार मित्रांनो, kokan life या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण भाल्याने आणि पागाने मासेमारी करायला. तर मित्रांनो, आलेलो आहे आपण नदीवरती आणि व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, कसा बनतोय ते. आणि मित्रांनो, माझ्यावर कोण आलं आहे तेही तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला बरोबर आलेलं आहे भावजी आहे, बबनदादा आहे, पप्पे आहे, बबलू आहे, भाग्या आहे, शंकर आहे आणि रोहित. आणि हे चाललंय लाईटसाठी जुगाड. आणि हा मेन आपला प्रज्योत. हे चाललंय आपला बॅटरी पाण्यामध्ये आता फोकसची, फोकस लाईटची तयारी. बघू मासे किती भेटतात, तुम्हाला नक्की सांगतो आणि दाखवतो पण.
कसे पकडतात.
आणि मित्रांनो, सुरुवात झालेली आहे मासे पकडायला. शंकर्या, मोबाईल पकड. हा बघा, डोकरे आहे पण. असं हे कर, व्हिडिओ चालू कर. चालू कर आणि चालू केलेली आहे. रोहित, ए मासा घे, मासा घे.
पकडू काय?
आणि मित्रांनो, पाणी एक खवरट आहे पाणी, त्याच्यामुळे काय खाली काय दिसत नाही.
दिसत नाही.
आता मित्रांनो, आता सध्याच पाऊस पडला आहे, 2 दिवसात बराच पाऊस पडला आहे. वरच्या बाजूने शंकर तू. तुम्ही यायचं रे. हां.
बंद करू व्हिडिओ. नंतर चालू करतो. चालूच राहून दे.
राहू दे.
नाही.
बोल, मासा भेटलेला आहे.
मासा भेटलेला आहे.
नाही नाही, बारका पोर गेलो.
काय?
तो मोठा आहे जरा माझा.
आणि मासा गेलेला आहे.
म्हणून
ओ, हे बघ, काळूचा पोर आहे.
आहे भाला तिकडं आहे, भाला तिकडं आहे.
आला गेला, खवरट पाण्यात गेला.
गेला खाली, गेला खाली
काढवीचं.
ए भा, हा
पोरो. अरे घरा.
थांब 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 थांब.
बबलू पकड, बबलू पकड.
मग पागडी नेला तुमच्या दोन दोन असताना.
सर्व भेटलेला आहे.
हा खरब आहे.
पिशवी.
पिशवी ओढ.
काय बघत नाही रे.
पिशव्या पिशवी एकच आहे ना त्यांच्या
नाही म्हणून बघतोय. पिशवी पाहिजे रे, मारत
पण दिसतच नाही असं कसं.
मारत नाही रे, त्या मातीसारखा दिसत नाही का?
राया काय, राया का पिशवी?
मारलाय नाही मी,
मारलेलं नाही
मारलेलं नाही.
हा. खरी खरबी घे, खरबी घे. जीवन आहे, जीवन आहे.
काय?
माणसांची हाडकं आहेत रे बा.
ते तुम्ही आतल्याकडे जाऊ, आतल्याकडे ते हे आतल्याकडे आतल्याकडे जाऊ दे.
हा
ही बॅटरी बरोबर नाही आहे, मला वाटलं दुसरी आणला नाही.
दुसरी आणले ना ते बबलू काय.
हा मग तीच ही बरोबर नाही आहे बॅटरी.
कसाला सावकासाला सावकासाला सावकासाला.
कष्ट येऊन दे वर.
हा गडबड होते आपली.
बबलू कुठं आहे? तिकडनं आहे ती,
हा एक मला या होता रे. हा पोर आहे.
तिकडनं दिसेल बरं ह्याच्या.
काम सांगत आहे.
माग मासं दिसतंय आणि तुम्ही इकडे करत जाता.
हो, आणि आम्ही पण चालत जातो आहे.
मित्रांनो, पाणी जाम खवरट आहे, दिसत नाही काय.
त्यात वाटतं वर पाणी. ते काहीच नाही.
हे असं हेसनी मागं मासं दिसतायत रे.
मागल्यांदा दिसतात कसं? हा धरण आहे एकदम.
हे धरण जात आहेत हा एकदम. रोहित, धरण बघ.
त्या धरणच मासा होणार तू. तुमचं येणार आहे पाणी. तुम्ही मधनं फिरा. मी बसतो इथे.
गोबरं दिसतात काय बघ ना.
हा?
गोबरं.
इकडे असतात का आतमध्ये?
हा, इकडे मोठ्या पाण्यात पण असतात. काय सांगू ना. काय रे, फुल झाली की काय?
हा?
व्हिडिओ फुल झाली वाटतं. होय?
नाही. बंद कर, बंद कर.
मस्त आहे.
आणि आपल्याला भेटलेले इथे एक मोठी वांब. तासभर तरी फिरलो.
बघू शकता.
हे बघा,
काटे लागतायत.
हे बघा केवढी वांब आहे ती. मारला नाही प्रज्योतनी. मजबूत एकदम.
तिच्या भरलेलाच नाही भाला. बघ.
कारण का
भाल्याच्या मधीच.
मधी
भाला लांब होता. मस्त एकदम मजबूत वांब भेटलेली आहे.
भाला आपल्याकडे. हात वर कर पहिलं, खाली पडला असतं. असं कोलसं कशी.
आणि मित्रांनो, पुढे बघू.
ते ठेवा, तुमच्याकडे ठेवा.
माझ्या का फोन आहे आता.
पुढे बघू आता मित्रांनो, काय मासा मिळतोय ते. पकड, पकड, पकडा. मारायचं नाही त्याला, जिवंत घ्यायचं.
बाटली कुठं आहे?
ही बघ बाटली. दाखव, दाखव, दाखव इथं.
हे बघ. हे बघ.
हा, ते बघ कोपऱ्याला आला.
पागरं पोकल आहे तिथं.
काही सवाल.
हे बघ, गेलं बघ.
मोठा. मोठा चिंबूर बघा.
चालू केले. लांब घे, लांब घे, लांब घे.
थांबा, थांबा, आता काढतोय.
तिकडे, तिकडे.
अजय इकडे आहे.
आणि भेटलाय आपल्याला कोलंबी मोठी. बघा.
हा, ह्याच्यापेक्षा परवा मागले मोठे मोठे.
बॅटरी.
बॅटरी त्याच्यावर मारा नाही, कॅमेरा मार.
हे बघा.
ह्याच्यापेक्षा मोठे मोठे होते.
पाणी खदाला, वर चला, वर चला.
वर, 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 इकडे या. नाही तर परत दिसणार नाही. जोडी
जोडी मारलेला मोठा. त्याच्यापेक्षा मोठं बघितलं ना?
हा, हा.
पाणी हल्लं तोपर्यंत पुढे दिसला नाही काही त्या.
लांबूनच, लांबूनच घे, लांबूनच घे. हा, असा.
गेला दगडात.
मासा गेलेला आहे दगडात मित्रांनो.
गेला.
तुझं डायरेक्ट घाबरतो, घाबरत नाही डायरेक्ट.
पाणी हल्लं ना, मासा नाही भेटत.
डायरेक्ट ना.
डायरेक्ट पकडतो.
मला आमच्या भाल्यान मारला माहिती.
काय झाल्या पण अशा?
उशीर झाला.
लो झाल्या.
इकडनं काय माहिती
होय. दगडी आहेत रे. दगडी पुढे.
सावकाश आहे रे, जाम बुलबुलीत आहे.
पटकन घालाय होईल.
करताय.
खटाक खटाक करताय.
हा भाई, सावकाश आला रे जरा.
ए, इथे, इथे, सावकाश आहे.
इकडून काहीतरी टाकला नाही.
गोबरा.
आणि भेटले फरफट आहे बघा, म्हणजे ह्याला भोयरा पण बोलतात.
बॅटरी मार.
हे बघा, ह्याला भोयरा बोलतात. काय काय जणांकडे काळसुंदरा पण बोलतात. तर आपण टाकतोय आता रोहितच्या पिशवीत.
बंद करतो, बंद करतो. कुठं बघ टाक. ये बघ, बघ इथे.
टाकलं नाही, परत एक टाकलं नाही.
दांडाळी.
इकडून ये, इकडून ये. हे इकडून ये. बुलबुली जाईल इकडून. इकडे इकडे बुलबुली जाईल ते शंकर. पडलास की हात फक्त वर कर.
वर का पाणी येतं?
मला पकड.
आणलेली दुसरी.
अरे दुसरी असेल तर.
मोठा होता मग. नाही भेटला?
दगडात गेला म्हणजे गेला.
नाही भेटला?
दगडात लगेच आला तर पटकन भेटतो.
शंकर्या.
बी, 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 ते खाली, बी, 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 खाली जाते.
मित्रांनो, एक टाकले तिकडून, ते नदीच्या त्या बाजूला आहे, त्याच्यामुळे आपल्याला जाता येत नाही.
लय वाम. इकडे दाखव रे मला बॅटरी, बॅटरी दाखव. ए, जा, जा, पटकन जा, पटकन जा. <laughs> ए, बुडली बॅटरी.
चप्पल पकड, चप्पल. काय?
कोण? मुला.
आणि मित्रांनो, पाणी खूप असल्यामुळे आणि खदूळ असल्यामुळे मासे आपल्याला भेटले ते बघा, एवढेच भेटलेत. बघू शकता, दोन वांबी भेटला आणि बाकी छोटे मोठे मासे भेटलेत. तर मित्रांनो, हे सर्व आपले आजचे खिलाडी. मासे भेटले नाही आणि बघा सर्वांचे चेहरे एकदम म्हणजे मूड नाही सा कोणालाच. तर बघा, तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि येऊ भन्नाट मासेमारीचा एक नवीन व्हिडिओ घेऊन.